कार्यक्रमाचे सहुद्घाटक माननीय निखिल भाऊ सुरमवार, माननीय मीनाताई रणदिवे, माननीय सुभाषजी गिरटकर, माननीय रवींद्रजी बोलीवार, माननीय किशोरभाऊ वाकुडकर, माननीय मुकेशभाऊ भुरसे, माननीय नितीनजी कारडे, डोमाजी शेंडे, माननीय जयश्रीताई मडावी, शुभांगीताई मडावी, कविताताई बोलीवार, माननीय शारदाताई कोहडे, माननीय वंदनाताई गुरनुले, माननीय जयश्रीताई गेडाम, माननीय अलकाताई अर्जुनवार बारसिंगे, माननीय शेडमाके सर, तसेच आजच्या कार्यक्रमाचे सर्व नियोजित पाहुण्यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या संगीत छड या नाटकाचा विधिवत उद्घाटन करावं. तसेच प्रवीण भाऊ गेडाम वार्ताहर आणि सर्व आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटनीय समारंभाचे सर्व नियोजित पाहुणे यांना विनंती करतो की सर्व महापुरुषांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून दीप प्रज्वलन करून आजच्या या कार्यक्रमाचं विधिवत उद्घाटन करावं. विद्येची आराध्य दैवत तथा शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, नवतरुण नाट्यकला मंडळ सोनापूर यांच्या सौजन्याने संगीत छळ या नाटकाचा उद्घाटन सोहळा. विद्येची आराध्य दैवत तथा शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. वडिलाने मुलगा नाही शिकवला तोही पापाचा भागीदार झाला. जैसे जन्म देणे कर्तव्य त्याला तैसे शिक्षण देणे अगत्याचे, अशी ग्रामगीतेतून शिकवण देणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. दगडाच्या मूर्तीत देव नसून तुमच्या आमच्यात देव आहे अशी शिकवण देणारे राष्ट्रसंत गाडगे महाराज. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल. तुम्हाला आम्हाला गुलामीची जाणीव करून देणारे भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. खऱ्या अर्थानं ज्यांनी शिवरायांना शिकवण दिली, शिवाजी राजे घोड्यावर बसा, हातात तलवार घ्या आणि शत्रूचा निपत्त करा, ही जिजाऊ महासेन तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. आया बहिणीच्या इज्जतीची लक्षणे देशीवर टांगली जात असताना घरात बसून त्यांच्या किंकाळ्या ऐकणे हे मराठीच्या अवलादीला शोभणारी गोष्ट नाही. अशी क्रांतिकारी विचार देणाऱ्या राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र होऊन सुद्धा मुंबईच्या आझाद मैदानावर जाऊन एक महात्मा उभा होतो आणि म्हणतो की आझादी झूठी है, इस देश की जनता भूखी है. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र होऊन सुद्धा आपण खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य झालो का असा प्रश्न उपस्थित करणारे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे.
ज्या ज्या तमाम महापुरुषांनी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आणि लोकसेवा किंवा आपली संस्कृती जपण्याकरिता ज्या ज्या महापुरुषांनी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपलं जीवन खर्ची घातलं, त्या त्या तमाम महापुरुषांना, या देशावर लढत असलेल्या वीर पुत्रांना जन्म देणाऱ्या मातेला आणि जीवन जगवणाऱ्या मातीला या संगीत छळ या नाट्य प्रयोगाच्या माध्यमातून मी विनम्र विनम्र अभिवादन करतो. आणि आजच्या कार्यक्रमाच्या सर्व नियोजित पाहुण्यांच्या हस्ते संगीत छळ या नाटकाचा विधिवत उद्घाटन सोहळा सर्व महापुरुषांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून या संगीत छळ या नाटकाची दीप उजळवताना आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय राहुल अर्जुनराव बारसिंगे साहेब, इंजिनियर पी डब्ल्यू डी गडचिरोली, तसेच सन्माननीय निखिल भाऊ सुरमवार, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती सावली, माननीय मीनाताई रणदिवे, माननीय किशोरभाऊ वाकुडकर, रवींद्रजी बोलीवार मॅडम, कविताताई बोलीवार मॅडम, सर्व आजच्या या गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सर्व सभासदगण या संगीत छळ या नाटकाचा विधिवत उद्घाटन सोहळा सर्व महापुरुषांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून या संगीत छळ या नाटकाचा दीप उजळवताना, अर्थातच दीप प्रज्वलन करताना, हो गई पीर पर्वत सी पिघलनी चाहिए, इस हिमालय से ये गंगा निकलनी चाहिए, मेरे दिल से नहीं तेरे दिल से सही, हर गांव गांव, हर नगर नगर, हर शहर शहर में नव तरुण नाट्य कला मंडल सोनापुर सामदा की आग जलनी चाहिए. अरे हंगामा खड़ा करना मेरा कोई मकसद नहीं, बल्कि कोशिश है कि सारी सूरत बदलनी चाहिए, बल्कि कोशिश है कि सारी सूरत बदलनी चाहिए. संगीत छळ, धनंजय ढवळे लिखित संगीत छळ या नाटकाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाच्या सर्व पाहुण्यांच्या हस्ते पार पडत आहे.